नमस्कार मित्रांनो, तर आज आपण बनवणार आहोत डाळ मिरची. त्यासाठी आपण दोन वाट्या तुरीची डाळ घेतली आहे. प्रथम डाळ शिजवून घ्यायची आहे. त्यानंतर आपल्याला काही हिरव्या मिरच्या आणि लसणाच्या पाकळ्या बारीक कुटून घ्यायच्या आहेत. हिरव्या मिरच्या आणि लसूण कुटून झाला आहे. आणि आपली डाळ पण चांगली शिजत आली आहे. यानंतर आपल्याला डाळीमध्ये एक चमचा हळद टाकायची आहे. थोडंसं तेलही टाकायचं आहे आणि कोथिंबीर टाकायची आहे. थोडा वेळ कुकरचं झाकण लावून एक शिट्टी करून घेऊ. आपली डाळ आता छानशी शिजून झाली आहे. तर आपण डाळ कुकरमध्ये अशी बारीक करून घेऊ. यानंतर एका पातेल्यामध्ये एक चमचा तेल टाकायचं. त्यानंतर एक चमचा मोहरी, एक चमचा जिरं आणि थोडा कढीपत्ता. यानंतर आपण एक कांदा बारीक चिरून घेतला होता, तोही आपल्याला यामध्ये टाकायचा आहे. आता हे सर्व साहित्य आपल्याला छान परतून घ्यायचं आहे. हिरवी मिरची आणि लसणाची पेस्ट पण आपण यामध्ये टाकली आहे. साहित्य परतून झालं की त्यावर एक टोमॅटो कापून टाकायचा, एक चमचा मीठ टाकायचं आणि परत याला छान परतून घेऊ.
आणि आपण शिजवून घेतलेली डाळ यामध्ये आता ॲड करायची. तर अशा प्रकारे आजची झटपट तयार होणारी आपली नवीन रेसिपी डाळ मिरची तयार आहे. मित्रांनो, आपल्याला व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.